Phaltan येथील महिला डॉक्टरने आत्महत्या प्रकरणानं सध्या राज्यात नव्हे तर देशात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात सध्या चौकशी सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी psi gopal badne आणि prashant bankar यांना अटक केली आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असताना आता नवी माहिती समोर आली आहे. पोलिसांच्या हाती CCTV फुटेज लागलेले आहेत. साताऱ्यातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानं राज्यात एकच खळबळ उडाली आहे. महिला डॉक्टरने हॉटेलच्या रूममध्ये आपल्या हातावर सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली. आपल्याला शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्यानं टोकाचं पाऊल उचलत असल्याचं तिनं आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. ही घटना समोर आल्यानंतर संतापाची लाट उसळली. या प्रकरणातील दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली असून पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. मागील आठवड्यातील शुक्रवारी पहाटे पोलिसांनी प्रशांत बनकरला एका फार्म हाऊसवर अटक केली, तर शनिवारी रात्री उशिरा gopal badne यानं पोलीस ठाण्यात स्वतःहून सरेंडर केलं. फलटणमधील महिला डॉक्टरने एका हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली. या हॉटेलमधील CCTV फुटेज पोलिसांच्या हाती लागलेत, त्यामुळे तपासात आणखी काही धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. पोलिसांना मिळालेल्या CCTV फुटेजमध्ये ती महिला डॉक्टर दिसत असून ती एकटीच आहे. ती हॉटेलमधील रूम क्रमांक 114 मध्ये एकटीच गेली असल्याचंही दिसून आलंय. रात्रीच्या सुमारास एकटीच या हॉटेलमध्ये कशी आली, नेमकं काय घडलं, या सगळ्याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांकडून आता या फुटेजच्या आधारे आणि इतर माहितीच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करण्यात येत आहे.